हॅलो नमस्कार, मी प्रिया तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, इथे मी मेथीचे लाडू बनवलेले आहेत. तर त्यासाठी हे साहित्य मी घेतलेले आहे. तर मेथीच्या लाडूचे खूप सारे फायदे आहेत, आपल्या शरीरासाठी ते खूप चांगले असतात, तेच आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मेथीच्या लाडूला डिंकाचे लाडू असे पण म्हणतात. तर मेथीचे लाडू खाल्ल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतात, पण काही लोकांना मेथी आवडत नाही. अशावेळी त्यांनी मेथीचे लाडू बनवताना गुळाचे प्रमाण जास्त केले की त्यातील कडवटपणा निघून जातो, त्यामुळे ते लाडू चविष्ट आणि स्वादिष्ट लागतात. तसेच मेथीच्या लाडूमध्ये आपल्या शरीराला आवश्यक असणारे घटक पण असतात. मेथीमध्ये iron, potassium, magnesium, carbohydrate, fibre याचे प्रमाण असते, त्यामुळे आपल्या शरीराला मेथीचे लाडू खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तसेच मेथीमध्ये काजू, बदाम, अक्रोड, खारीक, खोबरं, गूळ, डिंक हे पदार्थ टाकून मेथीचे लाडू बनवतात. तर इथे बघा, मी खारीक आता तुपामध्ये छान अशी भाजून घेते. तर मी इथे भाजून घेते आणि तुम्हाला माहिती पण सांगते. सगळं काजू बदाम वगैरे पहिल्यांदा तूप घालून घ्यायचं आणि ते सगळं भाजून घ्यायचं. तर मेथीचे लाडू खाल्ल्याने होणारे फायदे, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. मेथीचे लाडू खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. काही लोकांना व्हायरल इन्फेक्शन खूप लवकर होते, ते सारखे आजारी पडतात. त्यामागील कारण म्हणजे त्याची रोगप्रतिकार क्षमता कमी असते. तसेच मेथीच्या लाडूमध्ये कॅल्शियम, फायबर, झिंक याचे प्रमाण असल्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे नियमित एक लाडू खा. नंबर दोन, कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास कमी होतो. मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास कमी होतो.
मैत्रिणींनो.
बदलत्या वातावरणामुळे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. तसेच वाढत्या वयामध्ये खूप जणांना कंबरदुखी व सांधेदुखीचा त्रास होतो, गुडघेदुखीचा त्रास होतो. अशावेळी त्यांनी मेथीचे लाडू खाल्ले तर त्यांना फरक पडतो, कारण मेथीचे लाडूमध्ये डिंकाचे प्रमाण असते. डिंक हा आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतो. आपल्या शरीराला जॉईंट पार्ट डिंकाचे लाडू खाल्ल्याने लवचिक बनवतात. तसेच मेथीचे लाडूमध्ये तूप किंवा तेलाचे वापर होतो, त्यामुळे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते व कंबर, गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास कमी होतो. त्यासाठी दररोज सकाळी तुम्ही उठून ब्रश करून उपाशीपोटी एक लाडू खाल्ला तर याचं समस्या दूर होईल. त्यानंतर म्हणजे नंबर तीन, बाळंतपणासाठी पण मेथीचे लाडू खूप फायदेशीर असतात. मेथी ही उष्ण असते, त्यामुळे ती डिलिव्हरी झालेल्या स्त्रीसाठी फायदेशीर असते. मेथीचे लाडू खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. सहसा करून डिलिव्हरीनंतर जर मेथीचे लाडू खाल्ले तर त्याचा फायदा स्त्रियांना अधिकच होतो.
जसे मेथीचे लाडूमध्ये डिंक, काजू, बदाम, अक्रोड, गूळ, खारीक, खोबरं, गहू हा सगळा आहार बाळंतपणानंतर स्त्रियांना दिला जातो. मग हे सगळे पदार्थ जर त्यांना एकाच लाडूमध्ये मिळत असतील तर ते त्यापेक्षा फायदेशीर गोष्ट अजून कोणती असू शकते. त्यामुळे डिलिव्हरी झाल्यानंतर मेथीचे लाडू खातात, कारण डिलिव्हरीनंतर त्याचे गर्भाशय हे मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे पूर्ववत रूपात येते. त्यानंतर म्हणजे नंबर चार, तुमचे सौंदर्य खुलवते. हो, तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की या मेथीच्या लाडूपासून आपले सौंदर्य कसे काय फुलेल, पण मेथीमध्ये आपल्या शरीराला लागणारे विटॅमिन्स असतात. तसेच त्यामध्ये काजू, बदाम, खारीक, खोबरं यासारखे गुणधर्म असतात. ते आपल्या शरीराला त्वचा एकदम निरोगी राहण्यास मदत करतात व तुमचे केस गळतीचा समस्या कमी करतात. तसेच तुम्हाला चेहऱ्यावर सुरकुत्या, काळे डाग असतील तर ते यासारख्या गोष्टी तुमच्या कमी होतात. तर इथे माझं सगळं भाजून झालेलं आहे. तुपामध्ये मी सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे भाजून घेतले, डिंक वगैरे सगळं भाजून घेतले. आता ते गूळ बघा, गूळ पण हा मी असा थोडा पातळ करते, त्याचा पाक नाही बनवणार. तर ह्या मेथ्या आहेत, तर मेथ्या मी घालताना दाखवलेलं नाही आणि डिंक पण नाही घाई गडबडीमध्ये, पण तो पण घालायचा, ते खूप आपल्या शरीरासाठी चांगला असतो. आणि ते बघा असं गुळाचं मी असं पातळ केलेलं आहे. तर खारीक, खोबरं वगैरे हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आणि आता हा गूळ त्याच्यामध्ये ओतून घेते आणि गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे. तर मी थोडंफार दाखवलेलं आहे आणि सगळं झाल्यानंतर पूर्ण तुम्हाला दाखवलेले आहेत कसे केलेले आहेत. तर मेथीच्या लाडूने वजन पण नियंत्रणामध्ये राहते. हो, मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. शरीराला वाढलेले कोलेस्ट्रॉल हा मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे कमी होतो. शिवाय तुमच्या शरीराला फायबरचे प्रमाण मिळते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आहारात मेथीचे लाडू खायचे आहेत. मेथीचे लाडू तुम्हाला दिवसातून एक वेळा सकाळी उपाशीपोटी खायचा आहे. तसेच मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे तुमची भुकेवर नियंत्रण राहते, त्यामुळे तुम्हाला सारखी सारखी भूक लागत नाही. त्यामुळे तुमची वजन वाढण्याची समस्या कमी होते. शिवाय तुम्हाला अतिरिक्त चरबी असेल तर ती कमी होईल. तर खूप सारे मेथीच्या लाडूचे फायदे आहेत.
तर तुम्हाला थकवा येत असेल, चक्कर येत असेल तर हे मेथीचे लाडू खाल्ल्याने असं काही प्रॉब्लेम होत नाही. ते आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. त्यामुळे एक लाडू खाल्ला तर आपल्याला बाकीचं फेशियल बिसेल म्हणजे पार्लरला जायची गरज नाही. आपोआप चेहऱ्यावर पण ग्लो येतो आणि खूप छान चेहरा पण दिसतो, केस पण छान होतात. तर इथे बघा मी आता एवढे सारे लाडू बनवलेले आहेत. तर बघा कसे झालेत मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता हे लाडू आता मी भरून ठेवते थंड झाल्यानंतर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.